आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. आता घरबसल्या नोंदवा आपले नाव. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. आता घरबसल्या नोंदवा आपले नाव. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरात दिनांक 19/7/2024 रोजी मोफत नाव नोंदणी केंद्र गाड्यांचे उद्घाटन करण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनांतर्गत राबविण्यात येत असलेल्या उपक्रमामध्ये नाव नोंदविण्यासाठी आता महाई सेवा केंद्र, तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती, सुरुवातीपासून नेट कॅफे व इंटरनेट सुविधा असलेल्या अनेक झेरॉक्स दुकानांमध्ये जाऊन हेलपाटे घालणाऱ्या महिलांसाठी भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे सांगली जिल्ह्यातील आमदार गोपीचंद पडळकर यांचा एक उपक्रम लाडकी बहीण योजनेच्या स्कीममध्ये आता तालुक्यातील प्रत्येक गावच्या गल्लीबोळात नाव नोंदणी करण्याकरिता अनाउन्समेंट करत मोफत नाव नोंदणी केंद्राच्या 10 गाड्यांचे उद्घाटन आज विटा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नारळ फोडून करण्यात आले. यावेळी विटा तहसील कार्यालयाचे तहसीलदार उदयसिंग गायकवाड, ब्रह्मानंद शेठ पडळकर, विटे शहरातील पंकज भैया दबडे, भारतीय जनता पार्टीचे शहरातील कार्यकर्ते व नागरिक यावेळी उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.